शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे गेले 10 वर्ष खासदार म्हणून राहिलेले सदाशिव लोखंडे यांनी महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातील पहिलेच खासदार ठरले, ज्यांनी आपल्या 3 महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीसाठी जाहीर करण्याचा निर्णय घेणार हे पहिले खासदार ठरले आहेत. खासदार सदाशिव लोखंडे आपल्या खासदारकीच्या काळात विविध विकास कामे करून शिर्डीतील साईबाबांचे खासदार म्हणून देशभर आपला नावलौकिक मिळवलेला आहे. सर्वसामान्य शेवटच्या घटकातील गोरगरीब सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या काळात निळवंडे धरणासाठी त्यांनी केंद्र सरकारकडून भरीव असा निधी उपलब्ध करून निळवंडे धरणाचे काम मार्गी लावले आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये स्थिरता आणण्याचे काम केले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर जितके माजी खासदार असतील त्यातील लोखंडे हे पहिले खासदार आहेत, ज्यांनी आपल्या 3 महिन्याचा जवळपास 3 लाख रुपयांचा पगार मुख्यमंत्री निधीसाठी देण्याचे जाहीर करून आपली सामाजिक दायित्वता निभावली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात 2 दिवसांपासून प्रत्येक गावात जाऊन पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन त्यांना मोठा आधार दिला आहे. शेतकऱ्यांना खचू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे असा विश्वास दिला आहे. त्यांनी आपल्या कामातून समाजापुढे मोठा आदर्श ठेवलेला असून विद्यमान खासदार आणि आमदार आणि माजी खासदार आमदार यांनी प्रेरणा घेऊन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी भरीव अशी मदत करण्याची पुढाकार घेण्याची गरज आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.